मित्रांनो, आज आपण बघू शकता दोन प्रकारचे लोणचे बनवणारे बघू शकता. कैरी हे बघू शकता तुम्ही, मेथी, धने, बडीशेप, ओवा, मीठ आणि राईचं तेल, राईची डाळ, जिरा. आता आपण ह्याला भाजून घेऊया आत्तूच्या मदतीने आणि हे धने भाजून घेऊ. तर मित्रांनो, आता आता खमंग वास सुटलेला आहे. बडीशेप टाकत आहोत. तर मित्रांनो, आपण आता सोप भाजून घेतलेली आहे. आपण जिरा टाकतोय, चांगला परतवून घ्यायचा जिरा. आपला जिरा पण भाजून झालेला आहे. काले तेल भाजत आहोत. आता आपण काले तेल काढून घेतोय. थोडासा राई भाजून घेऊया. आपण ओवा काढून घेतोय. आपण राईची डाळ टाकतोय. राईची डाळ, मीठ भाजत घेऊया. आता आपण प्लेट, आता थोडस पॅन मध्ये तेल टाकूया. आता मेथीचे दाणे टाकूया. तर काय आता आपण त्याच्यामध्ये थोडं हिंग टाकूया. सारे प्रकारचे मसाले झालेले बघू शकता तुम्ही. आता आपले सारे प्रकारचे मसाले झाले, आता त्यांना मिक्सर मध्ये वाटून घेऊया. गेली गेली. आपण बघू शकता हा वाटलेला मसाला घेतलेला आहे. आपण थोडासा मीठ टाकूया आणि थोडासा थोडासा हळद टाकायचंय आणि मसाला टाकायचा आहे. अजून एक घ्यायचंय आपल्याला मीठ, अजून घ्यायचंय थोडासा हळद, मसाला मिक्स करूया पटकन हो. तर ते चांगलं मिक्स झालेलं आहे. आता आपण याला भरणीमध्ये टाकूया. तर बघू शकतात आपण ह्याला हे भरणीमध्ये टाकलेलं आहे आचारला. आता आपण आहे ना ह्याला आहे ना उन्हामध्ये सुकवूया. मीठ, हळद, घरगुती मसाला, लाल मसाला, त्याच्यामध्ये ऑइल टाकूया. आपण आता थोडेसे मसाले टाकूया. पहिला आहे ही मोहरीची डाळ टाकूया याच्यात मध्ये. हा वाटलेला मसाला घालू. अजून थोडस तेल टाकूया, मग मिक्स करूया. झालंय लोणचं कसं ते बाजारामध्ये भेटते ना तसंच आहे रिअल. आपण हे आता हे आपण ह्याला भरणीमध्ये भरूया थोडा. पूर्ण घाई नाही करायची आपल्याला, हळूहळू टाकत जायचं, नाहीतर खाली पण पडू शकता ना. गाईज, काय छान बनलंय, बघू शकता तुम्ही किती मेहनत लागली. पटकन बांधूया आणि खाली घेऊन जाऊया. बंद आजी तर खोलायला येते. Thank you.
हा, thank you. या.
तर गाईज, आता आपण ऊन मध्ये ठेवायला जाऊया. पण इथं ठेवूया, थोडस खेळूया पण आहे ना. सुकू दे गाईज, ऊन गेल्यावर आहे ना मग आपण 5 वाजता येऊया. मी चाललो बाबा घरी, ऊन भरपूर आहे यार. आणून जाऊ काय?
आई बाबा पाणी ते कपडा बांधले.
Thank you.